नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी बातमी आली आहे. पीएम किसान योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार आहे व या योजनेची महत्त्वपूर्ण अशी अपडेट एक न्यूजपेपरला आली आहे मित्रांनो. तर काय आहे या अपडेट, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. KYC नसल्याने शेतकऱ्यांचे पैसे प्रशासनाकडे पडून राहणार, नुकसानीपोटी शासनाचे अनुदान मिळण्यास येणार अडचणी. मित्रांनो, आपण पाहू शकता, नैसर्गिक आपत्तीमुळे पीक शेतजमिनीचे नुकसान झाल्यानंतर मिळणारे अनुदान उचलण्यासाठी किंवा शेतकरी सन्मान निधी योजना खात्यावर जमा होण्यासाठी शेतकऱ्यांना KYC करणे बंधनकारक झाले आहे. दरम्यान तालुक्यातील 1508 शेतकऱ्यांनी अद्याप KYC पूर्ण केली नाही. त्यामुळे महसूल प्रशासनाने वारंवार सूचना केलेल्या आहेत. KYC पूर्ण न झाल्यास खात्यावर अनुदान जमा होणार नाही. शेती व पिकांच्या प्रत्यक्ष पंचनाम्यानंतर अंतिम नुकसान भरपाईसाठी शासनाकडे अनुदान उपलब्ध करून देण्यात येत आहे. थेट अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी ही प्रक्रिया तहसीलदारामार्फत होते. शासन स्तरावर पडताळणी होऊन माहितीच्या आधारे लाभार्थ्याचे नाव, बाधित क्षेत्र, मदतीची रक्कम आदी तपशील दर्शवणारी यादी तयार केली जाते. तसेच पंतप्रधान सन्मान निधी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना बँक खाते क्रमांक देणे आवश्यक आहे. त्यासाठी KYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. महसूल विभागाने शेतकऱ्यांना बँक खाते KYC करून घ्यावे अशा वारंवार सूचना केल्या आहेत. तरी अद्यापही 1508 शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केली नाही. ती पात्र शेतकऱ्यांनी पूर्ण करून घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पीएम किसान योजनेची KYC कशी करायची हे पाहण्यासाठी वरती मित्रांनो, वरती आय बटनवर एक व्हिडिओ दिला आहे. त्या व्हिडिओच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि त्यानुसार तुम्ही मोबाईलवरून eKYC करू शकता. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी बँक खात्याशी KYC केली नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले सेवा केंद्रात संपर्क क्रमांक साधावा किंवा eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून शासनामार्फत मिळणारे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास मदत होईल, असेही आवाहन या ठिकाणी केलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.